नमस्कार. आपल्याला माहीतच आहे व्यवसायामध्ये वेळ किती महत्वाचा असतो. खरं तर वेळ म्हणजेच पैसा, नाही का? पण विचार करा, रोजच्या अकाउंटिंगच्या कामांमध्ये, ह्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आपला किती वेळ जातो? तर आज आपण एका अशा जबरदस्त फीचरबद्दल बोलणार आहोत जे आपला हाच मौल्यवान वेळ वाचवण्यासाठी तयार केलं गेलंय. अहो, Invoice भरणं, पेमेंट करणं, त्या पावत्या तयार करणं, ही कामं खरंच खूप वेळ घेतात. कधीकधी तर अगदी कंटाळा येतो. आणि होतं काय की ह्या रोजच्या छोट्या छोट्या कामांच्या चक्रात आपण अडकून जातो आणि आपलं लक्ष खऱ्या मोठ्या कामांवरून, महत्वाच्या ध्येयांवरून बाजूला होतं. कधी शांतपणे बसून विचार केलाय का की रोज ही व्हाउचर बनवण्यासारखी लहान वाटणारी कामं आपला नेमका किती वेळ खातात? आणि विचार करा, हाच वाचलेला वेळ आपण आपल्या बिझनेस वाढवण्यासाठी किती चांगल्या प्रकारे वापरू शकतो. पण थांबा, आता या रोजच्या त्रासावर एक भन्नाट उपाय आला आहे. BRS Software घेऊन आलं एक असं नवीन सोल्युशन जे आपल्या काम करण्याची पद्धत अक्षरशः बदलून टाकेल. किती वेळात? तर फक्त 10 सेकंदांपेक्षाही कमी वेळात. हो, अगदी बरोबर ऐकलंय. हे नवीन Quick Voucher feature आहे ना, ते आपलं काम इतक्या प्रचंड वेगाने पूर्ण करतं. आता प्रश्न पडला असेल की हे फीचर इतकं स्मार्ट कसं काय, बरोबर? तर या मागची खरी गंमत अशी आहे की ते स्वतःहून ओळखतं की आपल्याला पैसे घ्यायचे आहेत की द्यायचेत. म्हणजे Receipt Voucher बनवायचं की Payment Voucher, हे मॅन्युअली निवडायची गरजच नाही. सगळं ऑटोमॅटिक. बर, मग हे नवं टूल नक्की वापरायचं कधी आणि कशासाठी, हे समजून घेण्यासाठी ना एक सोपं उदाहरण घेऊया. विचार करा की हा एक खास एक्सप्रेस लेन आहे, जसा टोलनाक्यावर असतो. म्हणजे बघा, हा जो Quick Voucher आहे ना, तो आहे आपल्या एक्सप्रेस लेन, फक्त Invoice आणि बिल सेटल करण्यासाठी, एकदम फास्ट. आणि बाकीची सगळी कामं म्हणजे डेबिट, क्रेडिट किंवा JV सारख्या ॲडजस्टमेंट एंट्रीज, त्यासाठी आपली नेहमीची फुल सर्व्हिस लेन म्हणजे स्टँडर्ड वाउचरची पद्धत तर आहेच. ठीक आहे, थिअरी खूप झाली. आता प्रत्यक्ष बघूया की हे वापरायला किती सोपं आहे. तर हे Quick Voucher सुरू करण्याचे एकूण तीन सोपे मार्ग आहेत. हे Quick Voucher आपण तीन ठिकाणाहून वापरू शकतो. एकतर थेट Invoice व्ह्यूमधून, दुसरं Vendor व्ह्यूमधून आणि तिसरं म्हणजे डायरेक्ट मेन स्क्रीनवरून. चला तर मग एक एक करून बघूया हे कसं काम करतं. सुरुवात करूया पहिल्या पद्धतीपासून, Invoice व्ह्यूमधून. समजा आपल्याला एखाद्या विशिष्ट Invoice किंवा बिलाचे पैसे सेटल करायचे आहेत, तर ही पद्धत बेस्ट आहे. हे बघा किती सोपं आहे. फक्त आपल्या Invoice लिस्टमध्ये जायचं, ज्या इनव्हॉइसवर काम करायचंय त्यावर राईट क्लिक करायचं आणि मेनूमधून Quick Voucher select करायचं. बस.
आणि जादू बघा, स्क्रीन उघडल्या उघडल्या जसं इथे दिसतंय, Vendorचं नाव आणि जी काही रक्कम द्यायची किंवा घ्यायची आहे ती आपोआप भरून आलेली आहे. म्हणजे आपलं अर्धं काम तर सिस्टमनेच करून टाकलं.
आता पुढे काय? फक्त काही छोट्या गोष्टी. आपलं बँक अकाउंट निवडायचं, समजा पार्शल पेमेंट करायचं असेल तर रक्कम बदलायची आणि काही रेफरन्स वगैरे असेल, चेक नंबर असेल तर तो टाकायचा. सगळं तपासून झालं की फक्त ओके क्लिक करायचं आणि आपलं वाउचर तयार. आता वळूया दुसऱ्या पद्धतीकडे, जी आहे Vendor व्ह्यूमधून. ही पद्धत तेव्हा खूप कामी येते जेव्हा आपल्याला एकाच वेंडरची सगळी येणी देणी एकाच वेळी मॅनेज करायची असतात.
आणि आता तिसरी पद्धत, जी खरं सांगायचं तर माझी सगळ्यात आवडती आहे, कारण ती सगळ्यात फास्ट आहे. ती म्हणजे थेट आपल्या मेन स्क्रीनवरून.
याची गंमत काय आहे माहितीये? इथे आतल्या कुठल्याच मेन्यूमध्ये किंवा स्क्रीनमध्ये जायची गरज नाही. सरळ मेन स्क्रीनवरच्या क्विक टूल बारमधून फक्त Vendor सिलेक्ट करायचा की त्याची बॅलन्स अमाऊंट समोर दिसते. बाकी डिटेल्स भरा आणि ओके म्हणा. एकदम झटपट.
तर मग या सगळ्याचा आपल्या रोजच्या कामावर काय परिणाम होणार आहे? हे फीचर आपला वेळ परत कसा मिळवून देतं, हेच तर महत्वाचं आहे. चला, तेच थोडक्यात पाहूया.
आणि हो, एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. आपण इथे जे काही बोलतोय ना, ते काही हवेतला गप्पा नाहीयेत किंवा कुठली थिअरी नाहीये. हे एक ॲक्च्युअल वर्किंग उदाहरण आहे जे खरंच काम करतं.
सोप्या भाषेत सांगायचं तर याचे फायदे काय? सगळ्यात पहिलं, प्रोसेसिंगचा वेळ प्रचंड वाचतो. दुसरं, किचकट कामं सोपी होतात. तिसरं, पेंडिंग व्यवहार आपोआप सेटल होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, फक्त एक रिफ्रेश करा आणि तुम्हाला अपडेटेड स्टेटस लगेच दिसतो. तर मग सुरुवात करायला तयार आहात? याबद्दल अजून काही माहिती हवी असेल किंवा हे फीचर सुरू करायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या ईमेल आयडीवर संपर्क साधा.
आणि जाता जाता एक शेवटचा प्रश्न. या फीचरमुळे जो वेळ वाचणार आहे, त्या वेळेचा उपयोग आपण आपला व्यवसाय अजून पुढे नेण्यासाठी कसा करणार, यावर नक्की विचार करा. धन्यवाद.